हो लाईक करा शेअर करा आणि खादगून आपल्याला उपोषण घ्यायसाठी बऱ्याच दिवस झाल्याचा प्रयत्न चालू होतो आज घेऊ उद्या घेऊ बरी त्यांना म्हणायची नको कशाला काय करायचे की जाईल की पण तुम्हाला आज सांगतो सगळ्यांनी आपण अन्याय सहन केल्यामुळे अन्याय आपल्यावर झालाय की तुम्ही मान्य करा अजून कारण तुम, तुम्हाला एक तुम वर्ष आणतो काल फोन आलाय मधून काय सांगितलं अहो तुमचे कर्मचारी पैसे भरत नाहीत आठ दिवस राहिले तुमच्याकडे म्हणजे भरायला लावा पैसे आठ दिवस कर्मचाऱ्याकडे राहिले राहिल्या नाही की समोर केला अण्णा तुम्ही दिवस नाही आज असं चांगलं होतं तर त्याचा सीएम का हल्ला केला नाही आज तीन वर्ष त्या झाल्यावर सीएम भरला केला नाही शिवसेने दिवस जात नाहीत कोणी पदाधिकारी म्हणून जर न्याय देऊ शकत नसला तर आपण पदाधिकारी म्हणून न्याय देऊ शकतो का तरच काम करा अन्यता काम करणार असल्यासाठी मला माहीत नाही बऱ्याच जणांना सत्तर शकतर सत्तर शकतर ऐंशी ऐंशी दिवसातून फोन करतो मी का तर आपण जर पदाधिकारी झालो तर आपलं काम आहे त्याच्यापर्यंत न्याय पोहोचवणं मग तो अण्णाचा लय चांगला आहे चांगला आहे चांगला आहे अरे चांगला आहे तर त्याने आजपर्यंत का दिलं नाही बघता मला विचारायचंय पंधरा टक्के पाच टक्के तीन टक्के दोन टक्के किती टक्के वारी ठेवली का नाही ठेवली मग जर तो आपलं पैसे देत नसला तो आपले विशेष भत्ता देत नसला तो सांगतोय काय नाही का जरा उत्पन्न क्षमता कमी आहे किती आणण्यासाठी सात लाख रुपये आहे ना सात लाख रुपये पस्तीस टक्क्याने पैसे किती होतात प्रशासनाचे आमच्यावर खर्च करायचं की गावात उत्पन्न कमी होत बरोबर आहे त्याच वेळेस शेतीच्या पाण्याचा खर्च उत्पन्न कमी होत आहे का होत नाही कारण आम्ही आमचा हक्क माग देत नाही आणि सगळ्यांना कर्मचाऱ्यांपेक्षा मी सांगतो पदाधिकाऱ्यांना की तुम्ही इथून पुढं या अधिकाऱ्यांची बाजू घ्याला कसं असतं हत्तीचं कातडं चालतं सगळ्या प्राण्यांचं चालतं पण गेंड्याचा कातडा असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या मागं तुम्ही उभे राहू नका त्याचा परिणाम आपल्या कर्मचाऱ्यांच्यावर होतोय मला विचारायचे कार कर्मचाऱ्याला चार वर्ष झालं त्याचा पी एफ एक लाख दहा हो हजार वर आला आणि रिटायरमेंट झालेल्या कर्मचाऱ्याला तीस हजार रुपये भेटतात काय करतोय आपण आणि त्याला पण सांगायचे आज एकोणतीस वर्ष झालं कुठे गेलं एकोणतीस वर्ष झालं ग्रामसेवक युनियन करते पदाधिकारी आणि तो ग्रामसेवक आहे पण त्या व्यक्तीचा आजपर्यंत अकाउंट नाही उभरावा आणि आपण काय म्हणतोय आणण्याचा सांगितलं काय होणार या व्यक्तीचं पुढे काय होणार काय म्हणतोय आणि त्या गोष्टींचा जीव उपोषणाला मस्त आजपर्यंत कुठलंही प्रशासनाचं पत्र आलेलं नाही अलग अलग वरून समजून त्या प्रशासनाला तुमची गरज नाही आम्ही पार्टीचा आपल्या सातारा जिल्ह्याचा पडतो आपल्या सातारा जिल्ह्याचे ग्रामविकास मंत्री अजून सुद्धा आपल्या सातारा जिल्ह्यात कर्मचाऱ्यांवर बोलणार आहे तरी त्या कर्मचाऱ्यांचे

रात्री अपवेळी पाणी पुरवठा कर्मचारी काम करतात त्यांना बऱ्याच अडचणी येतात कुणाला किरण लागतो गरीब परिषद कुणाला जाग नाही कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कर्मचाऱ्यांच्या मुलाबाळांसाठी त्या कर्मचाऱ्यांचा विमा उतरावा संदीप जाधव आज या महाराष्ट्र कामगार सेनेच्या प्रारंभिक उपोषणाला जाहीर मातीमध्ये आजच्या या हो, अमर कुपोषणाला बसलेल्या सर्व माझ्या सरकारी मित्रांना एक मी आश्वस्त करू इच्छितो की आपल्या सर्व

मान्य होईपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये मरण पत्करू परंतु मुलगा प्रशासनाला शरण जाणार नाही तरी मी शब्द देतो जिल्ह्यात आपल्या पाच मंत्री आहेत मंत्री उशाशी तरी सुद्धा कामगार आमचे उपाशी आहेत त्यांच्यावर इतकी बेकार परिस्थिती निर्माण झालेली आहे पोटाची खळगी भरण्यासाठी सर्वात पहाटे उठतो तो आपला ग्रामपंचायतीचा कर्मचारी गावच्या गाडा चालवणारे लिपिक असतील त्यांना सहकारी करणारे सर्व ग्रामपंचायत कर्मचारी असतील म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याची सुरुवात ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यापासून होती अगदी ज्या आपल्या आवश्यक गरजा आहेत त्यातली सगळ्यात मूलभूत गरज अन्न वस्त्र निवारा पाने जी पाण्याची गरज आहे या सर्व गोष्टी आपल्याला लागणारे दाखले आपल्याला लागणारं स्वच्छ ग्रामपंचायतीचं कार्यालय परिसर या सर्व बाबी त्यांच्यापासून मिळतात तो घटक दुर्लक्षित राहतोय ही या जिल्ह्याची शोकांधिका आहे पण संबंधित प्रशासनाने हे लक्षात घ्यावं हा जिल्हा साधू संतांचा वीर जवानांचा महापुरुषांचा तसाच एक संघ असणाऱ्या कामगार सेनेचा देखील आहे त्यांच्या न्याय हक्क हक्कासाठी मी सदैव प्रयत्न करीत राहीन आणि जोवरपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत आता कागदी घोडे काय नाचवायचे ते आत्तापर्यंत नाचवून झालेले आहेत पण मी आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता पाठिंबा दिलेलाच आहे परंतु जर या मागण्या वेळेत मान्य नाही झाल्या तर ग्राम विकास मंत्र्यांच्या घरापासून मंत्रालयापर्यंत आंदोलन करून मी कामगारांच्या पगाराची सोय करेन मग त्याची नाचक्की झाली तर त्याला प्रशासन जबाबदार असेल एवढंच सांगतो जय भीम जय शिवराय जय भीम आज आम्ही केलेल्या आंदोलनाला तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती देत आहोत प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानंतर आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत तरी जर प्रशासनाने आमची दिशाभूल केली तर निश्चित स्वरूपात तीव्र ते अतितीव्र स्वरूपाचे आंदोलन यापुढे केले जाईल हे प्रशासनाने সদৈব ধ্যানে দি জয় ভিন জয় শিবায়